मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर रात्रीच्या अंधारात आठ वर्षाची एक मुलगी एकटी भटकताना सापडली. चाईल्डलाईन एक शून्य नऊ आठ पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे ही मुलगी अखेर आईवडिलांच्या कुशीत सुखरूप परतली आहे. रात्रीच्या एक वाजून तीस मिनिटांनी मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर एक धक्कादायक घटना उघडकीस आली. आठ वर्षाची चिमुरडी झोपेत असताना सेवाग्राम एक्सप्रेसमधून एकटी उतरली आणि अनोळखी स्थानकावर एकटीच भटकताना आढळली. महिला कर्मचारी नसल्यामुळे प्रवासात असलेल्या गुप्ता कुटुंबानं तिची जबाबदारी घेत तिला तात्काळ पोलीस स्टेशनला आणलं. ही माहिती मिळताच अकोला येथील ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प आणि चाईल्डलाईन एक शून्य नऊ आठच्या कार्यकर्त्यांनी त्वरित हस्तक्षेप केला. जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे, समुपदेशक सपना गजभिये आणि टीमने पोलीस निरीक्षक पवार यांच्या समवेत मुलीचे समुपदेशन केले. त्यातून माहिती मिळाली की ही मुलगी मूळची चिंचोली, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावतीची असून कामाच्या शोधात स्थलांतर करणाऱ्या लोहार कुटुंबातील आहे. बालिकेची वैद्यकीय तपासणी करून बाल कल्याण समितीकडे तात्काळ ताबा देण्यात आला. चाइल्ड मिसिंग ग्रुपवर माहिती पाठवताच संबंधित गावातून तिच्या पालकांचा संपर्क साधण्यात आला. पालक अकोला येथे पोहोचल्यावर अधिकृत ओळख पटवून मुलीला सुखरूप त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. या संपूर्ण कारवाईत अनिता शिंदे, शंकर वाघमारे, सपना गजभिये, पोलीस निरीक्षक पवार, रेल्वे चाइल्ड लाईनच्या टीमचं मोलाचं योगदान राहिलं. यामागे असलेली माणुसकी, तत्परता आणि जबाबदारीची भावना ही समाजासाठी आश्वासक आहे.